किती वेळ झालाय बस आली नाही आता? रोज तर येते वेळेवर, आज उशीर झालाय वाटतं. काय माहिती कधी येणार, लय उशीर होतोय कामाला जायला. का हो बाबा, काय झालंय
हा कुठं काय झालंय?
मग? असं का करताय तुम्ही?
अरे बाबा म्हाताऱ्या माणसाचं असंच होत असते.
हो का, बरोबर, जाऊ द्या, मरू दे तिकडे मग बस.
मग आयला.
अ तिची जागा आहे ना भरपूर, तिथे आहे ना जागा.
हं? हा ती काय मालकीची आहे का? ही माझ्या बापाची आहे.
तुमच्या बापाची वय, मग राहा तुम्ही तिथे, मग मी होत सरक
हा ही जागा आहे ना एवढी आपली आहे, एवढी अशी.
इथपर्यंत वय
हा मग तर ही ही जागा आहे ना एवढी,
सरका ना तिकडे, काय करताय
मी काही केलंच नाही अजून, करणार आहे.
म्हणजे एवढं काय करणार आहे, काय करणार आहे
हम्म गाडीत बसून जायचं काम, दुसरं काय करणार?
मग? एवढं जवळ कशाला येताय तुम्ही, चिपका चपकी करताय का बरं म्हणजे?
का बरं? मला काय लूट झालेली आहे का?
ते, ते जागा आहे ना तुमची, तिथेच थांबा.
हा नाही नाही, स्टँडची जागाच मी भाड्यानं द्यायले.
पूर्ण स्टँडची जागा, मग दुसरे माणसं थांबतात ना
हो हो हो, दुसरे माणसं थांबतात पण आमचा तिरस्कार नाही करते ते, आम्हाला कुशाला असे जवळ येऊन देतात.
मग. मग सरका तिकडे.
हा
बरं बरं, ये इथपर्यंत आहे ना तुमची जागा, इथपर्यंत ठीक आहे, मी इथे थांबते.
हा इथपर्यंत. हा चालेल. तर एक दोन आणि ही बा ही हात आहे बरं का अशी. हा
अ आता म्हटले ना इथपर्यंत आहे म्हणून, हे बघा हे लाईन पण काढली तुम्ही,
ही मी नाही काढेल, ती
हे काढली होती ना आता बघा हे.
ती सर हद्द होती, ती बुजली बर का.
बरं बाबा, मला जायचंय, दहा मिनिटं माझी बस येते, दहा मिनिटं थांबू द्या मला.
दहा मिनिट.
हा
पण मग एक सांग का, मी अगोदर फसलो.
काय सांगा ना, कश कस काय
मला वाटलं माझी मंडळी इकडून कशाला आली बा, सेम आहे सेम, नो डिफरन्स बिलकुल.
माझ्यासारखी वय? अहो काका काय बोलताय, वय बघून तरी बोला.
अरे बाबा कलर असा आहे, हाईट अशी आहे आणि हे सुद्धा असंच आहे, एकदम भारी, एकदम भारी.
हम्म.
आणि दुसरं असं आहे ना का
अहो काय करताय, वय बघा तुम्ही करता काय?
काहीच नाही करीत. वय कशाला म्हणता माहिती आहे? कोकणामध्ये कुपाटीला
हम्म नाही माहित मला,
माहित आहे ना? हे केवढ्याचं घेतलं हे हे
दुरून विचारा ना, हात कशाला लावताय, हात लावायची गरज आहे का?
का बरं शॉक बसतोय का त्यांना? हा
नाही मला विचारा हे कितीला आहे, कितीला, मी सांगते कितीला आहे म्हणून.
ये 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 हा
शंभर रुपयाला आहे.
हा सर्दी झालती का जास्त म्हणून शंभर रुपयाला काय?
हम्म शंभर.
शंभर. हा मला ना थोडं ऐकायला कमी येतं ना.
हा
आणि हे हे वरच
हम्म.
हे पन्नासला आहे.
हा ये केस का बरं अजून काळेच आहेत? मी मी विचारतोय बा काळे आ- आणि हा
अ ब- थांबा ना गप्प, माझी बस येते, थांबा ना दहा मिनिटं. सांगितलं ना तू तुमची जागा आहे ना, थांबा तुम्ही दहा मिनिटं, मी जाणार आहे निघून.
तुमची बस मी इथं थांबून देणार नाही.
का? अहो मी इथूनच जाते रोज.
हो, पण ती तुमची बस नाही थांबून देणार, सरकारी असेल ना महामंडळाची ती थांबून देईल.
मग बरोबर, म्हणजे सरकारीच येणार आहे, त्याच्यातच जाणार आहे मी.
हा बरं मी काय म्हणतो, अं, काय म्हणतो तो गड्या, मला ना एक आठवण अशी झाली का माझ्या बायकोचा चेहरा ए- एकदम असा इथं आला कसा, पण नंतर बघितलं ना, अरे हे तर अनोळखी आहे, पण सेम आहे बाबा, काही फरक नाही बिलकुल.
हा काय? हम्म. अहो, कशाला टच करताय हो बाबा, दुरून बोला ना.
हं. हं? बाबा याच्यात बिजली नाही, पावर नाही आहे, लाईट नाही आहे.
पावरनी तरी करंट लागतं ना मला.
खरं?
मग
बरं मग मग करंट लागत असेल ना एक चुकी का
ओ काय करताय, गप्प बसा.
जाऊ द्या बाबा आजच्या दिवस. हं?
ओ मी लय म्हातारी बघितलं, पण तुमच्यासारखं चावट म्हातारा पहिल्यांदा बघते बरं का. मा-
नाही नाही मला चावता येतं अजून, मी हरभरे सुद्धा चावतोय.
माझ्या आजोबा ना तुमच्या वयाचे, तुम्हाला काही कळतं का?
त्यांना काला जगून दिला अजून मला.
काला जगून दिला मग मारून टाकायचं का काय?
मग नाही, माझं माझं एक मत होतं का बा आमची ही जागा आमची आहे ना, तर मग थोडं हं?
हम्म. हम्म.
का बरं
जागा तुमची आहे ना, आता जागावर राहा ना, मी थोडी तुमची आहे. माझ्यावर असा हात ठेवायची काय गरज आहे तुम्हाला?
मग ठेवून पाहिला बा त्यानं काय होतं असं
कशाला पण?
बा, आपली उंची सारखी बसते का हे पाहिलं मी.
नाही माझी जास्त आहे, कमी आहे तुमची, माझ्यापेक्षा कमी आहे.
हं? मला ना एक चुमा वाटत एक
ओ लय चावड बोलताय बरं का तुम्ही, लय हाणेल मी तुम्हाला धरून, चपलेने मारेल, जास्त बोलू नका.
का बरं? आणि मग पुन्हा त्या पायात चप्पल गेला, पाय पोळतील ना. हा हे पाय जर पोळाले तर म्हणशील द्या तुमचे बुट्ट.
काय बोलताय, आता मरणार आहे तुम्ही थोड्या दिवसांनी, आणि काय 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 बोलताय तुम्हाला कळतं का काय?
नाही नाही थोड्या वेळानं का मग मरानं, पण पहिला
मी लय आणेल बरं का तुम्हाला, मी लय आणेल भरपूर, मरापर्यंत आणेल.
एक एक लय किती किती किलो, किती मन, किती पायल्या, किती कण, आ?
लय जेवढं मान आहे तुम तुमचं जेवढं मान आहे तेवढं.
माझा मन चाळीस किलोचा आहे आणि असा वजन मापे जर भरला तर सोळा पायलीचा आहे. कोकणामध्ये बाराच पायलीचा आहे, माझा सोळा पायलीचा आहे.
हम्म.
कितीचा कितीचा देव सांग, मी काय म्हणतो
कुठून आला बाबा, बापरे लय डोकं
एक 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 हा
लय डोकं दुखतंय. अहो जावा ना हो तुम्ही, जावा ना हो, कशाला हो, जावा तुम्ही तिथे थांबा.
मी जाऊ नाही ना, अजून सामान गोळा करेल नाही माझे.
कसलं सामान?
अं, मला हा फिरायला जायचं हनुमानला, तो जोडीदार नाही कोणी.
जावा जावा. हनीमून?
हा का रे?
काय जात इकडं इकडं करतोय काय?
हा करतो काय म्हणजे आपल्या जागेवर म्हणजे उभं राहू नको. तू काला आला?
हा?
ते म्हणतात ते जागा त्यांनी भाड्यावर दिलेली, म्हणजे घेतलेली आहे, भाड्यावर दिली आहे.
छोकरा आहे माझा.
ती जागा मग आज ना उपयोग याचं काय नाही आता.
अरे पण नाव अनिवार्यला माझं आहे पर.
घेऊन जावा तुम्ही.
बरं मी काय तू इथं करतो काय? घरी जाय ना.
कोण तू आला का आला इकडे मरायला?
तू. अरे मी आलोय तू तुला पाहायला.
आईला.
जावा हो, तुमचे बाबा आहे का? जावा त्यांना घे- घेऊन जावा, लय चावट आहे ते.
पहिले हे हे कोण आहे ना भाऊ, यांना वैताग दिला इथं मरण नाही बी.
ए बऱ्या चिरप्या, आईला तू ना तू काय काम होतं इकडं तू यायचं राय.
हम्म. तू काय करतो टँक?
हा मग काय करू, तू जाय बरं इकडून, मला गावाला जायचंय.
ए मारतो का लगेच? ही को- ही कोण बाई?
आता मला काय माहिती ते ती गाडीत बसायला आली.
हे मी माझ्या ऑफिसला जाते, बसचं वाट बघते मी. ते म्हणतात इथे थांबू नका, माझी जागा आहे म्हणून.
तुला आहे ना, तुला मात्र ना काय सांगेल का त्याला कोण बाहेर पाठी जाऊ नको. तुझे नखरे अजून गेलेच नाही का?
आयला अरे तू तू लायकी का मग? बाप आहे तुझा मी.
मग आता बस माड का आहे तर बाबा माड होतो.
बरं मग तो काय मत आहे?
तुझ्या करतोय काय पण?
अरे मला गावाला जायचंय, ही गाडी दे मला, चल गाडी दे मला.
हा हा गाडी तुझे तंगडे पुराणा.
हो जावा, तुमच्या पप्पांना घेऊन जावा बरं का, लय डोकं खातं बरं का ते. जावा तुमच्या बाबांना घेऊन.
डोके काय रे,
हा ओली ओली पाहिजे यावल्याला जायचं पुरत खाली पाहिजे.
मी काय काही करील पण चल
अरे भाऊ गाडीवर जर बसला ना तर दहा दिवसाला मला दावा घालायला लागतो तुझ्यावाला.
ना. काय म्हणला तू?
तुला गाडी जर दिली ना दहा दिवसाला तुला डायरेक्ट दावा घालायला लागेल.
हा अरे मग कोण पंधरा दिवसानं घालतंय येड्या?
अरे ओली ओली पायी आवल्याला जाय तुझ्या जर सायकल पाय पुरतील, तुझ्या मोटरसायकल पाय पुरतील का?
बरं तुला नेमकं म्हणायचं काय? तू ना तू तुझ्या
तू घरी निघ बाबा, की नको करू काय रे बाब.
अरे मी तुझा बाप आहे.
हाय म्हणून बाप म्हणून तो काय काम आहे स्टँडवर? कुणी बायाला का त्याला काय ना काय डोकं लावत राहतो. बरं सगळ्याचे ती म्हातारी मग त्याला त्याला घराच्या बाहेर काढी जाऊ नको म्हणून.
मग मला अंधारी देतो का?
हम्म?
टांग्याला पळणार आहे मी
कधी येणार बस, कधी येणार काय माहिती बस.
त्या ठेकीला त्या दिवशी डोकं लावलं, ती ठेकी ये भरते गरीब भांडण मिटला नाही.
का बरं?
घरी जाऊन भांडण करा ना हो तुम्ही, जावा ना घरी.
हा
लय डोकं दुखतंय तुमचं ऐकून ऐकून, घरी जाऊन भांडण करा तुम्ही.
तुम्हाला कुठं जायचं?
मला जायचंय जरा ऑफिसला जायचंय.
नेऊ सोडू का?
नाही नाही जाते मी रो बसने जाते मी रोज.
नाही आज ब- बस फेल झाली ना, बस नाही येऊ शकत आज.
हो हो का?
मी तिकडून झालं ना बस पुढचं टायर फुटले.
ए बऱ्या, ए अरे तू जाय बाई ना.
अरे म्हणून एव म्हणून एवढा वेळ झालाय, कधीपासून वाट बघते हो मी.
तू लेक रे जाय घरी.
ए बऱ्या तू माग सरक बरं.
हम्म. का आला?
ए हिला नेऊन घाल. ए ए
ए हिरा मामी घालतो नेऊन आटे
अरे तिच्या आईच्या राय ते ए बस माग.
गपरेकडे जाईल तू माग वय साठी भर मी जावा ते का तुला वाटलं तुझ्या झोकाडे अरे
अरे तुला काय घेणं, तू बाजूला वय. यायचा हरामखोर ते शिकत.
अरे तू वास करतोय का गाड्यावानी?
अहो कशाला मारताय त्यांना, कशाला मारताय त्यांना?
चल बस. हा चल आपण, मी तुला नेऊन घालतो ना, पोच करतो ना.
ओ नाही नाही नको नको,
या म्हातारे पुढं हात टाकले
हा
बघ बघते मी दुसरी गाडी.
बापू.
नको नको नको, राहू द्या.
नाही आता गाडी भेटली तर ती तयार होईना. नेमका काय करायचं मग? इथं गाडी फेल आहे तिकडची.
मी जाईल, माझं कसं जायचं ते बघते मी.
वाटामध्ये क- खिसे कापीच्या लोक. काय करायचं?
खिशी कु- खिशी कुठे आहे मला? मी तर साडी घातलेली आहे.
तिला पिशी, तिला खिसा नाही.
ते असेल ना. काय आहे?
तुझ्या खिसाला जीवला, तुझ्या खिशात काय गांजाची पुडी चिलीम सोडून तुझ्या खिशात काय तुझ्या
अरे इडे आहे ना, हे काय या
ती घेतोय तुला लावून.
दर तुला घेतो का एक?
मूर्ख मी द्या मूर्ख.
यायचा मांजर चोर तेच का
हं? या पुढे नेऊन सोडतो मी ती- तिला कामाला जायचं हाफिसला.
कुठं
हाफिसला.
नाही नाही, मला नाही यायचंय तुमच्यासोबत.
हं?
नको नको.
का?
बाई या म्हाताऱ्या बाई थांबू नको. हा म्हातारा इतका चावनट म्हातारा आहे. ये- नाही नाही मी त्याचा बरे आहे, मी सज्जन आहे.
आणि तुम्ही काय कमी आहे का? तेच ना मग, त्यांचेच पोर आहे ना तुम्ही.
का रे भाऊ, तूच जर मला चावनाट म्हणतो, लोक का नाही म्हणायचे? हं? अरे तू तू बाजूला सर मला आणि तिला नेऊन घालतो यापूर्वी म- नेऊन घालतो.
का- तू काय करतो त्या गाडीचे? हा पुढं
अ, कुठे जायचंय?
तू तू टांग पाय बरं, तू पुरत का?
नाही नाही, मी उडी मारून बसत असतोय गाडीवर.
हा उडी मार बस तू कुठं बस त्या गाडीत जाय तू नको बाय घेऊन.
हं, बसू का?
अरे इकडे होय बरोबर.
अरे हं. हिला तू कधी बेकारच बरे गाडचा.
काय
तू तू ना तू एक काम कर, हो इकडं सरक माग.
काय तुझ्या तगडे पुरण तगडे पुरण
बसायचं का गाडीवर?
नाही नाही.
हा ही सर हाती आहे ना.
हा.
ए बऱ्या
हे मर नाही तर हे गेले घरामध्ये चूक पडणार नाही. थांब रे तू.
थांब थांब थांब,
हे भाई बस.
काय काय नाटक लावलंय काय माहिती बाबा.
नाही नाही काहीच नाही केली. बस बस तू बस.
नाटक नाही तमाशे.
नाही नाही नाही, मला नाही बस.
अगं हा म्हातारा लय चावनट आहे, तू बस गाडीवर.
अय अय अरे मला येऊ दे ना, येऊ दे तर खरं.
बस बस तू बस. तुला काय येऊ देतो? नको नको तू
सो- सोडा सोडा गाडी.
अरे येऊ दे, येऊ दे. अरे येऊ दे ना, अरे येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
सोडा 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 गाडी सोडा. सोड अहो सो- सोडा ना, जाऊ द्या ना मला, मला उशीर होतोय, जाऊ द्या ना मला.
हा? दम लागला,
चला करा स्टार्ट.
काय करायला म्हाताऱ्याला?
बसू का?
हा बस लवकर. मी आलो तुला घ्यायला पटकन.
करा स्टार्ट करा. हा.
येतो तुला क्वार्टर घेऊन येतो. सोड तू.
अ, सोडा, तुम्हाला येतील ते घ्यायला. सोडा सोडा.
तुला क्वार्टर घेऊन येतो, सोड तू. ए बाय असा बाप तू मार खाशी मग माझा.
जाऊ दे, खाऊ दे.
सोडा ना हो.
नाही नाही, मला यायचं बसून.
अ सोडा हो काका.
सोड ना.
बंद करा, बंद करा, मला नाही यायचं तुमच्यासोबत. बंद करा, करा बंद. काय तमाशे लावले काय माहिती. मला नाही यायचं तुमच्यासोबत. निघा
मला येऊन देत नाही मग या आईचा मादर चोत.
निघा निघा, मला नाही यायचं.
बस गाडी बस.
मी
तुला देतो या खाडीत लोटू एखाद्या.
का बरं?
जावा आता तुम्ही दोघं निघा.
तो चाललाय काय द्यायला ह्याला जीवायला बोल. एवढी गाडी रेस करतो त्याला गाडी सोडत नाही.
हा हा येडा येडे ताकद काय म्हणते माहिती का तुला?
हे, तू बस गाडी
मी मी
जावा जावा निघा.
बाई तू याला लाड का लागते एवढा म्हातारा?
आमचं जुनं प्रियम आहे.
मी कुठ ओ काय बोलताय?
हा हा मग ते अशीच होती ना.
किती वर्षाचं प्रेम आहे?
ते बत्तेचाळीस वर्षाचे.
बत्तेचाळीस. आणि माझं वय किती आहे?
हा
माझं वय किती आहे?
बत्तेचाळीस अन निम किती? साडे एकवीस.
म्हणजे जावा तुम्ही झोपा घरी जाऊन
एकटाच
मग.
जातो का?
एकटाच.
<laughs>
हि- हिला घेऊन जातो, तुला चांगलं झोप येईन.
हा खरं
जातो घेऊन.
ओ काय बोलताय तुम्हाला काय कळतंय का?
दे दे ना घरी, दे ना पाठवून.
त्या आईचा बीज लागायचा होतो. आणि गेलो तरी जाऊ.
अरे नको नको.
तू घरी निघतो का काय?
ओ नाही लागेल लागेल, फेका फेका.
नाही नाही, माझा बाप मेला तर मरू दे.
नाही नाही फेका तिकडे. नाही नाही लागेल त्यांना, सोडा.
माझा तो कोणी लागतो का? तो लागतो का तो कोणी?
अहो पण माझ्या समोर करू नका ना, मग माझ्या मला पण घसीटतील सगळे लोक. फेका तिकडे.
हे, इथं मूर्ख माणूस म्हणतो.
अरे बाबा आमचा जुनं प्रेम आहे.
आ कसलं प्रेम आणि कधी भेटले मी तुम्हाला? हे चप्पल काढून तुम्हाला मारायला मी जास्त बोललं तर.
चप्पल आ पाय पळते ना.
हा याच्याने देऊ का? देऊ तुम्हाला, देऊ देऊ का?
आईला बेकारच काम आहे बा.
निघा. काय चावट म्हातारा आहे बाई. मला माहित नाही ते बस स्टॉपला पण एवढे चावट म्हातारे येतात म्हणून.
आईला बेकारच
आता बंद करावं लागेल बस स्टॉपवर येणं. बस तर कॅन्सल झाली आहे, बघते आता काहीतरी दुसरं जुगाड. कवा येते काय माहिती बस बाबा.
गेलं इथं म्हातारं गेलं.
हो गेले ना म्हातारा, चप्पल नाही आणलं मी डायरेक्ट.
बस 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 बस. अरे बस पटकन, बस पटकन. आता म्हातारा तुला काय करू शकतो, बस पटकन.
काय बाबा डोक्याला ताप आहे.
त्या आईला त्या म्हातारा ना लय वाईट दिलं त्याला.
चला. हो.
आईला पोऱ्या भारी भरतोय मला पाहतो.
तात्या बस गाडी उतर, बस ना गाडी.
काय अरे ते आईचा तुझ्यासारखा रायवाल तूच भारी सेटिंग लावली होती म्या, तू येऊन मुतला का कुत्र्यासारखा मधीच.
काय सेटिंगला तू आता वय राहिले तुझ्या मस्तात गावऱ्या चालल्या ना.
अरे तुला घेणं काय पडलंय? तू या चौकशा तुला सांगितलं कोणी जाय तू.
अरे तुला तुला सात आठ दिवस उचलायची पाळी आली.
मी काय म्हणतो, तू जख मारली ना.
बरे मी काय होतो, तुमच्या या वयात तुम्ही कीर्तन भजन करा, मंदिरात पावा का तुम्ही आवा पाहत
हम्म अरे आवांची काय गरज आहे आम्हाला?
मग
आम्हाला फक्त जुगाड लावायचं काम राहतंय. आणि तू एक काम कर,
काय?
हे शिकवायचं बंद कर. तुम्ही भजन करा, भजे काढा, ग- कोडा तळा, हे हे म- मला तू तू शिकवतो. अरे पोऱ्या काय तो, कोण आहे तू?
अरे तुझ्या तुझ्यापेक्षा मी उंच झालो. माझ्या लग्नाची तयारी कर. का का तू तू- तूच पाहतोय बाया.
करणार आहे ना. अरे पण मग फिडिंग कशी लावायला लागते माहिती आहे का?
हा कशी वसल्या ना वसल्या काय तो आहे ना लास्ट टाकले लास्ट तात्या.
वशिल्या ना वशिला. हा मग कोणी अला तू जर असं म्हणायला लागला तर लोक.
अरे तो वय का ते या मापाचं तू अं, पूर्ण लाईन मारायची.
अरे मग बायका नको तुला पाहायला.
हा, आहे ना म्हातारी आहे ना घरी,
अरे म्हातारी काय करणार आहे बाबा भानगड.
मग नवतरी घरी का?
हा प्र म्हणजे मी मूर्ख आहे म्हणजे?
अरे काय मूर्खासारखा वागतोय तू बी. नाही नाही तू चांगला आहे.
अरे तुझं लगीन करावं असं वाटतंय मला.
अरे तुमच्या पोटी मी जन्माला आलो नाही, मी चूक केली, चूक चूक केली.
हा अरे चु चुका लोखंडाच्या वाच्या लाकडाला.
या या असे ना या असे नालायक बाप मानसिबात आलाय.
म्हणजे मी ना- मी नालायक आहे.
नाही न- नालायक कोण कोण वाच राहिलाय.
आईला. भाऊ आता तूच राहिला होता नालायक म्हणायचा.
आता काय झाले मूर्खा बरोबर आहे ना, बियाबृतीचं विजेचं जायचं काम झाले.
हा कोणाचं, माझं का तुझं?
मग आता काय तू मूर्ख आणि मी मी तसा. आता तू ज्याचा बाप मूर्ख त्याच्या पोराला चांगलं म्हणते का?
चांगलंच म्हणते मग.
ज्याचा बाप कीर्तनकार आहे ना त्याला लोक त्याच्या पोराला सुद्धा चांगला मान, त्याला सुद्धा माऊली म्हणते, या माऊली.
हा हा
पण तूच नालायक तेव्हा मला कोण सज्जन मानणार आहे गावात?
अरे मला कोण नालायक म्हणतं? मी सज्जन माणूस आहे.
तू गपची गाडी बस, जिकडे कोणी नाही माचा मार खाशील तू.
हा का बरं त्या आयला तुका काही रावण झाला का काय?
हा रावण तू गपची गाडी बस आणि घरी चाल.
ए माय मी येईल नाही तर काय करील? म्या भारी या एकदम लाईन बसवायचं काम चालवलं होतं, तो येऊन जख मारली तिकडे मुत्ता कुत्र्यावानी येऊन आडवी तंगडी केली. तू तो तो त्या कामाला जाय बरं.
बर तू घरी ये, घरी ये.
मी पाहिलं ग- घरच प- पठ्ठ्याच आहे.
घरी ये, घरी तू घरी ये फक्त
तुझ्या आईला तू काय दम देतो काय येड्या?
घरी ये. तुला तुला घर कोंडून येतो जग एखादा खोबा काढून टाकी तू खोबा जागी खोबा काढला ना तू घरात बस तुला हे सुस्त
कोण? हा मला फुकटला दवाखाना आहे, अं, साहेबांनी करेले.
तिकडं गेला पाहिजे ना फुकाचा जशी बुड्याला खरकत.
अरे का आला फोन केला का गाडी घरी येते न्यायला?
हा गाडी बुड्यावर बुड्याला खरका लागला का त्याच्यावर मुरुम टाकी तू तुझ्या टिंगरा जाऊ साल्टली की ना बाय पाहतो तू तू घरी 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 तू दाखवतो.
हम्म जाय जाय वय. अरे जातो का ते पाय वय जाय वय घरी तर मी काय चावडीत मुक्काम नाही करणार वय.
आयचा चावणार तुझ्या चावणार माणूस म्हणतो जाऊ दे तवर जाऊ दे.
जाय यायचा बेकार तू का
अरे त्यामुळे मला बायको भेटणार माहिती आहे मूर्खा.
मग मी मरू का?
मेला तर चांगलं मारायचा मोकळा होईल.
जाय वय, वय, जाय. मूर्ख कुठला हा? हा मला नालायक म्हणतो आणि माझ्या शहरावर येऊन मुतो तू. पाहतो तुझ्याकडं गाडीवर बसायला सांगतो ना मी, पायी पायी का होईना जातो तिची हायचा हारा मी तिचे.